इव्हेंट मॅनेजमेंटमुळे कार्यक्रमाच्या व्यवस्थापनाला मोठे वलय प्राप्त झाले आहे. त्यामुळे नवीन पिढी अशा कार्यक्रमाच्या व्यवस्थापनाचे शिवधनुष पेलत आहे. परंतु ज्या काळी इव्हेंट मॅनेजमेंट हा शब्दही प्रचलित नव्हता, त्या काळात बेळगावमध्ये मन्नोळकर डेकोरेटर्स एकाहून एक अशा सरस कार्यक्रमांचे व्यवस्थापन, नियोजन करत होते. गणेशोत्सव मंडळाचे मंडळ घालण्यापासून ते बेळगावमधील एक उत्तम इव्हेंट मॅनेजर असा हा प्रवास तरुणांसाठी एक प्रेरणादायी प्रवास म्हणून उपयोगी ठरणारा आहे.
व्यवसाय हा पिढीजात व्यवसाय होता की तुम्ही सुरुवात केला हा व्यवसाय?
पिढीचा व्यवसाय असा नव्हता आमचा, आम्ही स्वतः सुरू केला व्यवसाय हा.
हां.
आणि आपण पहिला जेव्हा आम्ही होतो ते सामान आम्ही सगळे मिळून भाऊ वगैरे आम्ही सगळे वडील वगैरे चांदीचं काम करायचं आम्ही.
हां.
म्हणजे दुसऱ्याचं मटेरियल आम्ही फक्त म मजुरी घेऊन आम्ही काम व्यवसाय करायचा.
हां.
मग त्यात हळूहळूमध्ये आपण एक सगळे यातच नको म्हणून हा व्यवसाय आता चेंज करायचा म्हणून मी थोडा लायटिंगचं सामान थोडं खरेदी करून, थोड्या माळा वगैरे खरेदी करून असे दीपावली वगैरे लावायचं आपण जाऊन एक एक दोन दोन माळा अशा लावून थोडं थोडं सुरू सुरू करता आपण या व्यवसायामध्ये इंटरेस्ट घेऊन मग मोठ्या व्यवसायामध्ये हे करून घेतलं मी.
कधी सुरू?
नाईन्टीन एटी टूमध्ये चालू केलेला व्यवसाय. चार पाच पहिला सगळ्यात पेंडॉल म्हणजे आम्ही शहापूर मार्केटमधला एकोणीसशे नाईन्टीन एटी नाईनला फर्स्ट म्हणजे मोठं काम म्हणजे शापूर मार्केटचं गणपती उत्सवाचं काम केलं होतं.
हां. हां.
त्याच्यानंतर संभाजी रोडला एक त्या टायमालाच हे केलं, म्हणजे आपण व्यवसाय त्यात चालू करून घेतला आम्ही. म्हणजे आम्हाला फार मला उत्साह प्रत्येक गणपतीचं काम म्हणजे चांगल्या प्रकारे करायचं.
हां.
मग बाकी नंतर मग करत करत मी प्रत्येक मंडळाचे काम केले. रविवार पेठेचं काम केलं आहे, भाजी मार्केटचं काम केलं आहे, परत सगळ्या जेवढे बेळगावमध्ये लालबहादूर शास्त्री चौक, महाराज चौक, सगळे मी सगळे म्हणजे गणपती मंडप पूर्ण सगळे केलेत करत करत करत.
मग सर, ह्या व्यवसायासाठी रीतसर असं शिक्षण घेतलं होतं की कसं मग हे कसं काय जमलं मग?
नाही आवडते शिक्षण अशात नाही, म्हणजे मी जेव्हा शाळा शिकत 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 त्यात म्हणजे माझे भाऊ करायचे, तर भावा भावाबरोबर मी जात जात मग त्या आवड निर्माण झाली. मग भावाकडून मग असंच जर दोघं पण आम्ही ह्या बिझनेस सुरू केलो. म्हणजे मी जेव्हा नववीपासून ह्या बिझनेस करतो, आठवी नववीपासून मी बिझनेस करतो. शाळेला जाऊन मी स्वतः स्पीकर वगैरे, स्वतः लायटिंग, स्वतः स्पीकर वगैरे सगळे लग्नाची कामं वगैरे स्वतः करायची जाऊन.
सर, मग सगळं सामान कसं काय जमवत गेलं आणि कसा व्यवसाय पुढे होत गेला मग?
जमवत म्हणजे कसं आपण थोड्या म्हणजे आता कुठलं एक लग्न करायचे, मग ते पैसे आले की त्यात थोडे इन्व्हेस्टमेंट घालायचे.
हां.
आणि कामगार वगैरे नव्हतं, आपण स्वतः राबायचं. फक्त एक दोन कामगार होते, मी स्वतः फार राबायचं. त्यामुळे मला त्यामुळे कामगार यायचे विचारला.
हां.
आत्यातला असा भाग नाही की पहिलेच आणि आता फार फरक आहे.
हां.
पहिला कामगार यायचे विचारला म्हणजे काय दिला तरी कामगारांनी खुशीने जायचे, आम्ही सगळे एकत्र मिळून आम्ही काम व्यवसाय करायचा, त्याच्यामुळे काय वाटत नव्हतं काम करायला.
सर, एकोणीसशे ब्याण्णवचा कालावधी आणि आत्ता दोन हजार एकोणीसचा ह्याच्यामध्ये काय फरक आहे तुमच्या व्यवसायामध्ये असं तुम्हाला वाटतं?
नाही, फार फरक आहे आत्ताच्या आणि पहिल्यामध्ये फार.
हां.
पहिला जो उत्साह आहे तो आत्ता उत्साह नाही आहे. आता कसं आहे, आता कॉम्पिटिशन वाढतं आहे, हेडॅक जास्ती आहे.
हं.
पण आत्ताची पिढी जी काम करते ती ती पिढी आता काम पहिलेच काम करत नाहीत. त्याच्यामुळे आता काम करायच्या करायच्या अगोदर पहिला कामगारांना विचार लागतं, नंतर काम करायचं, अशातला व्यवसाय झाला आहे आता.
सर, सगळ्या गोष्टी आता डिजिटल होत गेल्या, तसा व्यवसायात तुमचा काय बदल झाला काय?
नाही, भरपूर फरक झाला आहे व्यवसायामध्ये आत्ता आणि पहिलेमध्ये फार म्हणजे फार फरक आहे. आतासुद्धा डिजिटल माहिती पेमेंटमध्ये झालं आहे, कारण का आता सगळे मी सांगितले की आता तुम सगळे एल ई डी बल्ब वगैरे सगळे मशीन्स वगैरे सगळे आता अवेलेबल मिळतात. पहिला आपण स्वतः मटेरियल करायचं, आता सगळ्या अवेलेबल सगळ्या बाहेरूनच मिळते सगळं, त्याच्यामुळे आता त्रास नाही झाला आहे.
सर, आतापर्यंत कुठली अशी मोठी कामं केला आहेत जी तुमच्या कायम लक्षात राहतील अशी?
नाही, आप कसं आहे, परत फार फार मोठमोठी कामं केलं आहे आम्ही. म्हणजे आता मला आठवत नाही, म्हणजे ब- बरीच कामं मोठी केली आहे. जेवढी बेळगाव जेवढे मिनिस्टर्स वगैरे, परत लहान लहानपासून ह्याच्यापर्यंत, आता उदाहरणार्थ फेस्टिवल म्हणा, अन्नोत्सव म्हणा, परत जनता राजा म्हणा, परत मोठमोठे म्हणजे गणपती भरपूर केले केलेत.
सर, हा जो डेकोरेशनचा व्याप असतो तो भरपूर मोठा असतोय. मग ह्याचं एक प्रॉपर मॅनेजमेंट तुम्ही कसं करता, एक व्यवस्थापन कसं करता त्याचं?
नाही, कसं आहे, फार मोठे असते तर आम्ही एक मिटिंग घेतो.
हां.
मिटिंग घेऊन आम्ही प्रत्येकाला विभाजून काम देतो, हे एवढं टायमात व्हायला पाहिजे, तू इथनं. आणि कसं आहे, ऑफिसमधनं सामान झाले ते सगळे आम्ही सांगून लिस्ट करतो तयार. लिस्ट तयार केल्यानंतर आम्ही त्याचं स्टडी करतो, बा काय आपल्याकडे आहे, काय बाहेर आणायला पाहिजे, हे सगळे वस्तू करूनच मॅनेजमेंट करतो सगळं.
सर, हा जो व्यवसाय तो एक हंगामी व्यवसायासारखा व्यवसाय आहे. मग ज्या कालावधीत काम नसते तेव्हा मग तुम्ही कामगारांना काय काम करता करून घेता त्यांच्याकडनं?
नाही, आत्ता पहिला काम नसायचं म्हणजे सिजनेबल राहायचं. आता असं झालं की भरपूर हे बेळगावसुद्धा आपला भरपूर वाढलेलं आहे, त्याच्यामुळे आता कामाला कमी नाही आहे. आता उलटं झालं आहे, कामगार कमी आणि काम जास्त असं झालं आहे आता. त्याच्यामुळे काम भरपूर आहे आता. मग चार पाच महिने आता काम नशाचा भाग नाही आहे. पावसातसुद्धा मेंटेनन्सचा भाग असते, मेंटेनन्स पण करावं लागते.
मेंटेनन्स करावा लागतो.
मिरॅकल फाईव्ह ई बाईक तेराहून अधिक वर्षे पारखलेली, किंमत रुपये त्रेचाळीस हजारापासून सुरुवात, महिन्याच्या पेट्रोल इतका E M I.
Shriman enterprises, shop number एक, कन्नडा भवन, शेख हॉस्पिटल समोर, रामदेव हॉटेल नजीक, नेहरू नगर, बेळगाव. संपर्क नऊ चार चार नऊ आठ एक नऊ नऊ तीन दोन.
सर, तुमच्याकडे किती कामगार आहेत आणि त्यांचं मॅनेजमेंट कसं करता मग?
आपले एक स्टॉप कसं आहे आमचं, आता काम जास्त असेल तर आम्ही एक दोन चार महिन्यासाठी कामगार मागवतो बाहेरून, थोडे चार महिने ठेवून घेतो. नसेल तर पावसात मग आमचे परमनंट एक सात आठ कामगार असतात, ते कामगारांना ठेवून घेतो. मग तेच काम ते कंटिन्यू असते, ते पावसामध्ये त्यांच्याकडनं आम्ही रिकव्हरी करून घेतो सगळं, म्हणजे बाद झालेलं वगैरे सगळं.
सर, सगळ्याच व्यवसायांना आता कामगार कमी आहेत किंवा कुशल कामगार नाहीत असं एक सांगितलं जातं. तुमच्या त्या व्यवसायावर काय परिणाम होतोय त्याचा?
आपल्या बिझनेसला कामगार बाहेरून खेड्यातून येतात कामगार, परंतु कामगारांना आता कसं पहिले तर आता फार फरक आहे.
हं.
आता कामगारांचा हे पगार वाढल्या कारणानं आता वर्कआउट होत नाही, खर्च भरपूर आहे.
हां. सर, यंत्रसामुग्री कोणती कोणती आहे तुमच्याकडे?
आमचे कसं आहे, जे लग्नाचे जे सगळं लग्न म्हणा, कुठे मोठे कार्यक्रम म्हणा, स्वतःचे आमचे सगळे जनरेटर्स वगैरे स्वतःचे आहेत, खुर्च्या स्वतःच्या आहेत. परत आम्ही गव्हर्नमेंट काम पण करतो, त्यामुळे आपल्याकडं शक्यतो ह्या बिझनेसला स्वतःचं कमीत कमी एटी पर्सेंट स्वतःचं असेल तरच काम मोठे करू शकता, नंतर होत नाही काम.
सर, हे ह्या व्यवसायाला जे इन्व्हेस्टमेंट लागतं किंवा जे म्हणजे काही लाखांमध्ये असतंय, मग ते तितकंच जपून ठेवावं तितकंच गरजेचं असतंय. मग ते कसं काय ठेवता तुम्ही?
नाही, आपण प्रत्येक काम कसं मेंटेनन्सला आम्ही माणसं ठेवतो, मिस्त्री वगैरे आमच्याकडे आहेत मेंटेनन्सला.
हां.
आणि बाहेरचे सुद्धा आम्ही कसं मोठमोठे काम असले तर पहिला सगळे मेंटेनन्स करूनच ते प्रत्येकाचे विभाजन आम्ही ट्रंक केले आहेत, प्रत्येकांचे विभाजन, प्रत्येकांचं गोडाऊन्स आणि जनरेटर्स आम्ही सगळे वेगवेगळे केले आहेत.
हां. हां.
त्याच्यामुळे आम्हाला मेंटेनन्सला मेंटेनन्सच्या बाबतीत आम्ही मी फार कदर करतो, त्याच्यामुळे मेंटेनन्स फार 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 जपून करतो मी.
सर, आम्ही तुम्हाला बऱ्याच वेळ बघतो, तुम्ही जास्तीत जास्त मोबाईलवर असता. इकडे कामगार, तिकडे, तिकडनं इकडे कामगार. मग ते कसं काय हँडल करता दिवसभर?
नाही, कसं आहे, मोबाईलच्या आत्ताची पिढी, पहिला बरं होतं आपल्याला, पहिला मोबाईल नव्हता, अगदी सुखी होतो. आता काम कमी, मोबाईल जास्त, त्याच्यामुळे मोबाईल मला दिवसातनं दोन ते तीन वेळा चार्जिंग लावतात. आणि जर काम फार असेल तर मी ते मोबाईल चार्जर हेच घेऊनच फिरतो, कारण का मोबाईल इतके असतात की आम्हाला ते घेणंच गरजेचं असतं. आणि मोबाईल मी कुणाचे अवॉर्ड करत नाही, मोबाईल मी शक्यतो सगळ्यांचे घेतो मोबाईल, कारण का टेन्शनचं काम असतं, प्रत्येकाला <clears throat> पुरा आपण सर्व्हिस द्यायला पाहिजे.
हं.
आणि कसं आहे, आता मोबाईल इझी झाल्या कारण म्हणजे माणूस विसरला असतोय तर ताबडतोब सांगू शकतो आपण, देण्याची पण मी हे करतो. त्याच्यामुळे
सर, आतापर्यंत तुमच्या आयुष्यातली ह्या व्यवसायात आल्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची किंवा मोठी घटना असं काय वाटतंय तुम्हाला? कोणती घटना?
बऱ्याच अशा घटना घडल्या, वादळ वारा असं भरपूर वेळा झालं आहे.
हां.
कारण का आता बरेच आता मिनिस्टर असताना पण आपले दोन तीन वेळा मला असे झालेत अनुभव, चांगले अनुभव झालेत.
हां.
आता मध्ये पण आम्ही दावणगिरीला मध्ये काम केलो, त्यामुळे तिथं एकदा आपण कार्यक्रम केलो, होंडा इंजिनचं एक्झिबिशन होतं ग्राउंडला, आणि अचानक दुसऱ्या दिवशी कार्यक्रम होता, माझं पूर्ण काम तयार होतं. मग त्या टायमाला वादळ आला, वादळ पाऊस आला आणि आपलं एवढं नुकसान झालं की पूर्ण आम्हीसुद्धा पळून गेलो घाबरून, आणि पूर्ण मांडप उडून गेला आमच्यावर वादळ आत घुसून. मग तेव्हा मी एका रात्रीत आणि परत बरंच थोडं नुकसान झालं. कसं आहे, पार्टीला आपण करून देण्याचं हे कुणाच्या हातात नाही आहे वादळ आणि वारा. मग ते आपण आणि करून परत मी स्वतः आणि परत रात्री रात्रंदिवस काम करून आम्ही स्वतः गाड्यांहून एकत्र करून आणि परत करून दिलं आम्ही काम. बऱ्याच घटना घडल्यात अशा आणि होत राहतात त्या. हे म्हणून आपण काम करताना आम्हाला फार म्हणजे जिम्मेदारीचं काम असते, रिस्क काम असते. आता आम्ही जनताराजा वगैरे मोठमोठे प्रयोग करतो, लोक आता हजारांनी बसतात गॅलरीमध्ये, आपण इतके सपोर्ट द्यायला पाहिजे. आपण जेव्हा स-, केव्हा संपते असं आम्हाला आम्हाला आता पहिला वाटायचं, आता आम्हाला ते लोखंडी असल्यापासून आम्ही जरा आम्हाला जरा धैर्य आलं आता, त्याच्यामुळे काम करायला इजी आता, का वाटत नाही आता.
सर, एखादी चांगली घटना जी आयुष्यभर लक्षात राहील या व्यवसायामुळे, अशी कोणती घटना?
हां, कसं आहे आता मोदींचं वगैरे काम केलं आहे, मोदींचं केलं आहे, बऱ्याच मंत्र्यांचं, स्वामींचं काम वगैरे केलं आहे. फार म्हणजे फार चांगलं आहे सगळ्यांचे, म्हणजे भरपूर आता परत मोदी आले ते त्यांचं काम मी छान केलेलं आहे. परत स्वामींचं, स्वामी ह्याला शांतादुर्गा टेम्पलचं आपण काम केलं परवाशी, बरेच कार्यक्रम केले, त्याच्यामुळे आपण
सर, डेकोरेटर्स हा कायम पडद्यामागचाच कलाकार असतोय, पण अशी कुठली घटना आहे की ज्याच्यामुळे तुम्हाला शाबासकी मिळाली आणि ते आज वाटलं की हा हा क्षण माझ्या आयुष्यातला सर्वात महत्त्वाचा क्षण होता, असं कोणाची शाबासकी अशी अ, कायमची लक्षात राहिली तुमच्या?
सांगणं बऱ्याच शाबासकी तर सांगणं कठीण आहे, कारण का बरेच कार्यक्रम केलेले आहेत. शाबासकी म्हणजे गव्हर्नमेंट आता मला भरपूर म्हणजे अवॉर्ड्स वगैरे भरपूर मिळाले आहेत.
हां.
म्हणजे आता कोणाचं नाव घेणं पण चुकीचं आहे आता, कारण का आपण ह्या व्यवसायामध्ये पंचवीस तीस वर्ष झाले या व्यवसायामध्ये आहे. आता मी tarun bharat म्हणा कित्येक वर्षापासून काम करतो मी, त्याच्यामुळे मला भरपूर आणि मामाने वगैरे भरपूर प्रोत्साहन मिळेल, बरेच वर्षापासून काम करतो मी, आता लोकमान्यांचं वगैरे काम करतो, म्हणजे त्याच्यामुळे काय असं हे नाही आहे.
सर, नवीन जे मुलं या व्यवसायाकडे येण्याचा प्रयत्न करतायत त्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
नाही, चांगला आहे. मुलांनी काय अनुभव यातला म्हणजे कसं आहे, अनुभव घ्यायला पाहिजे मुलांनी. आणि आताची युवा पिढी कसं आहे, इव्हे इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये भरपूर येत आहेत ह्या फील्डला. आम्ही आता होतो ना, आत्ता ह्या फील्डला मला वाटतं एटी ते नाईंटी पर्सेंट ह्या लो बिझनेसमध्ये आलेत. कारण की इव्हेंट मॅनेजमेंट आता लग्न शरीर इतके वाढले, त्यामुळे इव्हेंट मॅनेजमेंटचा फॅ हे वाढला आता, फॅड वाढला आहे. त्याच्यामुळे युवा पिढी आता ऑलरेडी आता येते यायलेत, परंतु मला माहीत नाही की हे मोठी कामं करतील का लहान का, ह्यातला भाग नाही आहे, मला माहीत नाही.
सर, या व्यवसायात आता न्यू कॉन्सेप्ट असे काय येत आहेत का नवीन काय?
नाही, आता इंटरनेटमुळे सगळे न्यू कॉन्सेप्ट ते आता सगळे तयार झालेत.
हां.
मग आता पार्टीमुळेच आता मुलं कशा आहेत, सगळे इंटरनेटमध्ये मुलं आता सगळे मोबाईलमध्येच आहेत. त्याच्यामुळे मुलांचं आता डेकोरेशनमध्ये वाव मिळायचं म्हणजे आम्हाला सांगायची सोय नाही आता मुलांना, त्यांनीच स्वतः आम्हाला डिझाईन करून देतात, आम्हाला हे पाहिजे.
हां. तुम्ही जे व्यवसाय तुमच्या व्यवसायासाठी लागणारे कापड असेल किंवा इलेक्ट्रॉनिक साहित्य ते कुठून आणता आणि तेव्हाचं आणि कसं होतं आणि आताचं काय आहे?
एकोणीसशे त्याचा काळचा कसा होता, कपडा वगैरे इचलकरंजीला कपडा प्रिंटिंग करून मिळायचा, म्हणजे पहिला ऑर्डर द्यायची आणि पहिला बुकिंग व्हायचं. आता पहिला कसं महिना दीड महिना बुकिंग व्हायचे पेंडॉल्स वगैरे, तो आम्ही नवीन कापड माहिती तर इचलकरंजीला वगैरे आपण प्रिंटिंग करून द्यायचे. प्रिंटिंग करायला आम्हाला आठ ते दहा दिवस लागायचं. मग आपण ते कपडा आणल्यानंतर इथून आम्ही स्टिचिंग करायचो स्वतः, स्वतः स्टिचिंग झाल्यानंतर आपण स्वतः कपडा, आत्ताची आत्ताचे फॅड कसं आहे, आता ऑर्डर असेल भाग नाही, दहा पंधरा दिवसात तुम्हाला ऑर्डर दिली की दोन दिवसात मटेरियल अवेलेबल मिळते. म्हणजे आता कसं आहे, हुबळी म्हणा, परत बेंगलोर, हे सगळे तिथं मोठमोठ्या फॅ फॅक्टरीचे आमचे बिझनेस हे केले जातात. आणि एक्झिबिशन वगैरे मुंबईला बेंगलोरला भरपूर मोठमोठे एक्झिबिशन होतात आपलेसुद्धा पेंडॉलचे. त्यात आता भरपूर आमच्या इथं सुद्धा इम्प्रूव्हमेंट भरपूर झालेलं आहे. त्याच्यामुळे आता भाग अशातला भाग नाही की आता हे मिळत नाही ते नाही. आज तुम्ही डिलिव्हरी केलं की दोन तीन दिवसात द्यायची व्यवस्था करतात, त्याच्यामध्ये इझी झालं आहे आता.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.